श्रीकांत राऊत आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. श्रीकांत, पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी कार्यक्रमाच्या ठिकाणी कधी पोहोचणार आहेत आणि त्यांचं भाषण किती वाजता सुरू होईल?
आज दुपारी 4:15 ते 4:30च्या सुमारास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे यवतमाळच्या भारी येथील विमानतळावर उतरणार आहेत आणि तिथून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या सभास्थळी प्रधानमंत्री पोहोचतील. महिला बचत गटाच्या मेळाव्याला प्रधानमंत्री संबोधित करणार आहेत. तत्पूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, राज्यपाल, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, धनंजय मुंडे आदी मंत्रीगण यवतमाळात दाखल झालेले आहे आणि ते प्रधानमंत्र्यांचं स्वागत केल्यानंतर त्या ठिकाणून काहीच वेळात सभास्थळी पोहोचतील आणि या ठिकाणी आल्यानंतर भरगच्च संख्येने मोठ्या संख्येने आलेल्या महिलांच्या मेळाव्याला ते संबोधित करणार आहेत. मोठ्या प्रमाणात महिलांचे जथ्थे सभास्थळी दाखल होत आहेत. उमेद, माविम या दोन्ही शासनाचे जे घटक आहे या घटकातील बचत गटातील महिला या सभास्थळी आलेल्या आहेत.
बरं श्रीकांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांबद्दल.